हिंगोलीतील आरोग्य यंत्रणेचा गलथान कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला दिसत आहे. शस्त्रक्रियेनंतर तब्बल त्रेचाळीस महिलांना भरथंडीत जमिनीवर झोपवले गेले आहे. तेरा डिसेंबर रोजी कुटुंब कल्याण योजना शिबिरात महिलांना थंडीच्या काळात थेट जमिनीवर झोपावे लागले. थंडगार फरशीवर महिलांना झोपवण्यासाठी व्यवस्था करण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. शस्त्रक्रियेनंतर झोपवण्यासाठी रुग्णालयात कॉट उपलब्ध नसल्याने महिलांना जमिनीवर झोपवण्याची वेळ आलेली आहे. कळमनुरी तालुक्यातील बाळापूर ग्रामीण रुग्णालयात हा प्रकार घडला आहे. याविषयीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आरोग्य यंत्रणेचे चांगले धावे दणाणले आहेत. त्यानंतर तात्काळ चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण या घटनेवर आमदार संतोष बांगर यांच्या भूमिकेने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. नेमकं काय घडलं? शुक्रवारी ग्रामीण भागातील महिलांवर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यात आली होती, पण बेड नसल्याने यातील तब्बल त्रेचाळीस महिलांना थेट फरशीवर झोपवण्यात आले. ऐन थंडीच्या कडाक्यामध्ये महिलांना फरशीवर झोपावे लागले. आरोग्य यंत्रणेच्या गलथानपणा समोर आला आहे. या सर्व घटनेनंतर नागरिकांनी आरोग्य खात्यावर चांगलाच रोष व्यक्त केला आहे. शस्त्रक्रियेनंतर स्वच्छतेबाबतही काळजी न घेतल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली, पण यंत्रणा हलली नाही. जेव्हा याविषयीचे व्हिडिओ समोर आले तेव्हा त्यावेळी यंत्रणा खडबडून जागी झाली. बेजबाबदारपणामुळे रुग्णालयावर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून करण्यात आली आहे. आणि नातेवाईकांच्या डोळ्यात पाणी. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात शस्त्रक्रिया झाल्यानंतर तब्बल त्रेचाळीस महिलांना जमिनीवर झोपवण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. आता महिलांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. महिलांच्या नातेवाईकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता त्यावेळी नातेवाईकांना त्यांचे अश्रू लपवता आले नाही, पण यंत्रणेला मात्र सुरुवातीलाच कसलाच पाझर फुटला नाही. वृत्त समोर आल्यानंतर यंत्रणा खळबळून जागी झाली आहे. बाळापूर घटनेनंतर आरोग्य विभाग खडबडून जागा झाला आहे. जिल्हा शल्य चिकित्सकासह जिल्ह्यांचे पथक बाळापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल. घडलेल्या घटनेनंतर अधिकचे वीस बेड वाढवणार असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक नितीन तडस यांनी दिली आहे. आमदार संजय बांगर नेमके काय म्हणाले? आखाडा बाळापूर येथे घडलेला प्रकार धक्कादायक नाही, त्यात आरोग्य विभागाने कोणताही हलगर्जीपणा केला नाही, अशी प्रतिक्रिया आमदार संतोष बांगर यांनी दिली. येथील आरोग्य केंद्राला, रुग्णालयाला आपण अनेकदा भेटी दिल्या. महिलांची संख्या जास्त होती आणि वेळ कमी असल्याने जमिनीवर गाद्या टाकून महिलांची सोय करण्यात असल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांच्या भूमिकेमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.